सिंधुदुर्गच्या राजकोटवरील शिवरायांच्या पुतळ्याच्या चबुतऱ्याला भगदाड पडलेलं आहे आणि जमीन खचल्यामुळे हे भगदाड पडलंय. तसंच पुतळा भक्कम आहे पण चबुतरा मात्र खचलेला आहे. नुकतंच नव्यानं या पुतळ्याचं बांधकाम करण्यात आलेलं होतं, या स्मारकाचं बांधकाम करण्यात आलं होतं आणि सोशल मीडियावर याचे व्हिडिओ सुद्धा व्हायरल होतात आणि यामुळे शिवरायांच्या पुतळ्याला कोणत्याही प्रकारचा धोका नाही आहे, तरी सुद्धा चबुतऱ्याचा बाजूचा भाग खचला आणि शिवप्रेमी त्यामुळेच संतप्त प्रतिक्रिया देत आहेत. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल रेवडेकर यांनी.
मालवण राजकोट येथील उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळा जो आहे आणि हा पुतळा जो बघितला तर या ठिकाणी पुन्हा एकदा हा वादाच्या भोवऱ्यात सापडण्याची शक्यता आहे, कारण या पुतळ्याचं काम जे आहे ते काही दिवसांपूर्वीच पूर्ण झालं होतं आणि पुन्हा एकदा जर आपण पाहिलं तर या पुतळ्याचा जो चबुतरा आहे आणि या चबुतऱ्याच्या बाजूचा भाग जो आहे तो काही प्रमाणात खचलेला पाहायला मिळतोय. चबुतऱ्याचा काही भाग जो आता या ठिकाणी दुरुस्तीचं काम सुरू आहे, मात्र पहिल्याच पावसात म्हणजे अद्याप पाऊस सुरूही झाला नसेल या दरम्यानच या पावसामध्ये हा चबुतरा जो आहे आणि याच्या बाजूचा भाग जो आहे तो या ठिकाणी खचलेला पाहायला मिळत आहे. त्यामुळे एकूणच या संपूर्ण कामाबाबत एक प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. अगदी शिवप्रेमींमधून देखील नाराजी व्यक्त केली जाते. जर आपण पाहिलं तर या पुतळ्याच्या बाबतीत अनेक शंका उपस्थित केल्या जात होत्या, मात्र त्यांचं संपूर्ण या ठिकाणी स्ट्रक्चरल ऑडिट असेल किंवा संपूर्ण माहिती जी आहे या संपूर्ण भूभागाची माहिती जी आहे ती घेऊनच हा पुतळा उभारण्यात आला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धराज परबसह विशाल रेवडेकर, Jai Maharashtra News, सिंधुदुर्ग. अवघ्या एक महिना झाल्यानंतर हा अशी परिस्थिती झाली असेल, त्यामुळे शिवप्रेमींमधून नाराजी व्यक्त होते. मला सांगा, काय सांगाल, ज्या पद्धतीत आता हे काम जे आहे आता सुरू आहे, कसं बघता याकडे?
आता हे सध्या जे काम आता करतायत PWD मार्फत ते काम हा पाऊस होईपर्यंत सुद्धा राहणार नाही, कारण जी खोली काय खोलली होती फाउंडेशन वक्ता ती एक 25-30 फुटाच्या आसपास होती आणि जे आता जे काय हे दगड आणि थोडे टाकतायत ना, पाऊस पडल्यानंतर हे पूर्ण खाली बसणार आणि खचण्याची शक्यता वाटते आम्हाला.
एकूणच जर दुसरी घटना असेल, एक मोठी घटना घडली होती, संपूर्ण शिवप्रेमींमधून नाराजी व्यक्त केली जात होती, मात्र पहिल्याच पावसात अशा पद्धतीची घटना घडते, याकडे कसं बघता?
आम्हाला अपेक्षा होती की पहिल्यांदा जशी घटना घडली त्यानंतर आज व्यवस्थित स्ट्रक्चरल ऑडिट वगैरे झाल्यानंतर इकडची भौगोलिक परिस्थिती बघून काम करणं अपेक्षित होतं, परंतु तसं न होता जे पहिल्यांदा घडलं तसंच आज घडतंय असं याचं आम्हाला दुःख वाटतंय.
तर निश्चितच या ठिकाणी पुन्हा एकदा या ठिकाणी व्यवस्थित याचं बांधकाम जे आहे ते त्याचं पुन्हा एकदा ऑडिट होईल का आणि त्यामुळे पुन्हा एकदा असा प्रकार पुन्हा उद्भवू नये यासाठी काही शासनाकडून प्रयत्न केले जातील का, असा प्रश्न आता शिवप्रेमींकडून उपस्थित केला जातोय, एवढं मात्र निश्चित आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धराज परबसह विशाल रेवडेकर, Jai Maharashtra News, सिंधुदुर्ग.
आज मात्र आपण बघितलं असाल, खरं तर राम सुतार यांनी जी मूर्ती केली आहे छत्रपती शिवाजी महाराजांची, ती अत्यंत सुंदर आहे. तिला काही धोका आजही नाही. परंतु आजूबाजूला जे PWDने काम केलं, जे पहिलं काम केलं होतं आणि नवीन काम केलं, ते पूर्णतः बोगस काम केलं. या कामामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि खरं तर ज्या अधिकाऱ्यांनी हे काम केलं त्यांना आता मंत्रालयामध्ये बढती देण्यात आली. त्यांना आता काही लोक, काही मंत्री त्यांना आपले OSD घेऊन फिरवत आहेत. खरं तर त्यांच्या म्हणजे ज्या पुतळ्याच्या स्मारकाची जबाबदारी होती त्यांच्यावर कुठलीच चौकशी झाली नाही. एका वेल्डिंगवाल्याला अटक करण्यात आली त्याला आणि त्याच्या पुढे पुढे त्याच्यावर काय गुन्हा नोंद झाला हे काही अजूनही समजलं नाही.